तर वेळ पाहिजे होता पण निवडणुकीचा वेळ असतो तेव्हा प्रचार सभा चालू असतात रोड शो सुरू असतात आणि इथून पुढे उरडलं जायचं मला सांगण्यात येत आहे की साधारण वीस पंचवीस मिनिटं बोलायचं अरे थोडं शांत जा झालं प्लीज थोडं शांत होऊन जा विषयावर बोलायचं काय बोलायचं हा जरी प्रश्न पडला असेल तरी मला वाटतं जनतेला प्रश्न पडलेला नाहीये संपूर्ण महाराष्ट्रात काय देशभरात चित्र स्पष्ट झालेलं आहे की येत्या चार जून ला आपण विजय मिरवणूक काढणार म्हणजे काढणारच देशात पर्यातनाचे वारे वाहू लागलेले आहेत ला जे काही ये रिपोर्ट येत आहेत सर्व्हिस येत आहेत वेगळ्या वेगळ्या संस्था सगळीकडे जाऊन प्रश्न विचारत असतात हे सगळं जर चित्र एकत्र पाहिलं तर कुठच्याही परिस्थितीत भाजप चारशे काय तीनशे काय दोनशेही पार करणार नाही मी तुम्हाला सांगतो चार जूनला इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात बसत आहे प्रश्न मी तुम्हाला एवढंच विचारत आहे की तुम्ही मग कोणाला मतदान करणार आहात ठरलं ना आपलं कुठेही काही गडबड नाही मनात मशालच आहे मशाल पेटलेली आहे पक्की पेटलेली आहे कारण देशात जो अंधकार पसारत चाललेला आहे सगळीकडे जर तुम्ही पाहाल प्रत्येक राज्यामध्ये जी अस्थिरता निर्माण झालेली राजकीय गडबड जी सुरू आहे राजकीय गोंधळ जो सुरू आहे तो अंधार जर दूर करायचा असेल आपल्याला तर आपल्या मनातली आणि ईव्हीएम वरची मशाल पेटवण गरजेचं आहे आज आपण पहा दक्षिण भारतात हे चित्र स्पष्ट झालेलं आहे ते फटाके तर जरा लावू न फटाके लावू नका दक्षिण भारताचं चित्र स्पष्ट झालेलं आहे चार जून साठी थोडे दक्षिण चित्र स्पष्ट झालेलं आहे की एकाही राज्यामध्ये भाजप निवडून येत नाहीये हा ना केरळ मध्ये आहे ना तमिळनाड मध्ये कर्नाटक आंध्र कुठेही भाजप हे दिसत नाहीये राहिला प्रश्न तो उत्तर भारताचा मध्य भारताचा आज आपण पाहतोय मी काल प्रवाकडे दोन चारचे मित्र आहेत काही ओळखीचे आहेत मग काही अधिकारी असतील काही युपी मध्ये कामानिमित्त जाणारे लोक असतील त्यांना विचारू होतो की काय परिस्थिती नक्की आणि त्यांनी पण मला सांगितलं की आदित्य तुम्ही लिहून घ्या भाजप पन्नासच्या पुढे उत्तर प्रदेश मध्ये जात नाही हे चित्र जे आहे हे तुम्ही लक्षात घ्या हे चित्र तुम्हाला एवढ्यासाठी चांगलं जसं मी तुम्हाला आता विचारलं की तुम्ही मनात काय ठरवलंय मशाल उत्तर आलं तुम्ही हे ठरवलेलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच मतदान करायचं आपल्या भाविकासाठी मतदान करायचं हे तुम्ही ठरवलेलं आहे पण पुढच्या तीन चार दिवसामध्ये मिंदी गटातले काही लोक गद्दार मधले काही लोक काही पक्ष चोर बाप चोर काही भाजपवाले लोक हे तुमच्या घरोघरी येतील आणि सांगतील आणि तुम्ही मशालीला का मतदान करताय आम्हाला मतदान करा तुमचं मत फुकट घालू नका हे तुम्हाला सांगतील लिहून घ्यायला तुम्हाला सांगतील पैसे देण्याचा प्रयत्न करतील आमिष देण्याचा प्रयत्न करतील पण आज महाराष्ट्र म्हणून आपल्याला विचार करायचा आणि तुम्ही देखील हा विचार करायचा आहे की चारशे पार हे भाजप जाते कुठून जसं मी सांगितलं दक्षिण भारतातून जर यांची एक सुद्धा सीट लागत नसेल बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव तिथे लढत आहेत ते देखील पंधरा ते वीस सीट घेऊन पुढे येत असतील अरविंद केजरीवाल हे दिल्लीमध्ये आपण पाहत असाल आठ टाकलेले भाजप त्यांना घाबरत म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलेलं पण पण जेलमध्ये बसून देखील पंजाब दिल्ली आणि हरियाणा हरियाणामध्ये सीट जिंकत असतील लडाखमध्ये आपण पाहतो सोनम बावचूक नावाचे एक व्यक्ती आहे ते देखील आंदोलन करत आहेत काश्मीर मध्ये ज्या काश्मीर मध्ये आपल्याला सांगितलं होतं तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर आतंकवाद संपलेला आहे सुख शांती समृद्धी आलेली आहे आणि तीनशे सत्तर कलम काढण्याला आपला पण पाठिंबा पा होता आपला पण विरोध त्या तीनशे सत्तर कलमला होता तीनशे सत्तर काढल्यानंतर आपण देखील तो क्षण साजरा केला होता पण पाच वर्ष झाल्यानंतर आज परिस्थिती आपण पाहतोय परिस्थिती सुधारलेली नाही आहे काल परवाकडे इंडियन एअरफोर्सच्या एका ताफ्यावर अतिरेकी हल्ला झालेला आहे काश्मीरी पंडित विचारायचं तर आम्ही घरी कधी जायचं कसं जाऊ शकतो सुरक्षा असून तिथे काही बळकट झालेली नाहीये आणि त्याच जम्मू आणि काश्मीरमध्ये जे आपल्याला पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं भाजपनी की आम्ही सुधारलेलं आहे आज काश्मीरमधून भाजपाला उमेदवार मिळत नाहीये दोन जागा काश्मीरमध्ये ते लढू शकत नाहीत अशी परिस्थिती आणि मग तुम्हाला जेव्हा ते विचारतील तुम्हाला जेव्हा सांगतील की तुमचं मत तुम्ही शिवसेना देऊ नका तुमचं मत फुकट जाणार आहे तुम्ही त्यांना घरी बसवा आणि सांगा की दादा बसा काही बसा आणि आम्हाला जरा सांगा गद्दार जरी तुम्ही आमच्याशी केली असेल गद्दारी तुम्ही महाराष्ट्राशी केली असेल देशात तुम्ही चारशे सीट कुठून जिंकत आहात आज तुम्हाला विचार करायचा आहे आज तुम्हाला मतदान करताना विचार करायचा आहे राजकीय पक्षाला कुठच्याही तुम्ही मतदान केलं असेल आधी तुमची विचारसरणी कुठची असेल आज आपल्याला जात पात धर्म राजकीय विचारसरणी बाजूला ठेवून तुम्हाला नक्की विचार करायचा ईव्हीएम वर बटन दाबायच्या आधी की तुमचं मत तुम्ही कोणाला देणार तुम्ही कुठच्याही पक्षाला आधी मतदान केलं असेल इथे अनेक लोक आले असतील मार्केट लोक आहेत काही भाजपची लोक वसली असतील मी आज तुम्हाला सांगत आहे थोडा जरी विचार केला आपण तरी तुम्ही तुमचं मत महाविकास आघाडीलाच द्याल कारण तुमची जात पात धर्म राजकीय ओळख जर बाजूला ठेवली आणि महाराष्ट्र म्हणून जर विचार केला तर आठवा गेल्या दोन अडीच वर्षात आपल्या राज्यामध्ये काय काय आहे ते प्रत्येक जिल्ह्याचा विचार करा प्रत्येक शहराचा विचार करा प्रत्येक तालुक्याचा असेल प्रत्येक गावाचा विचार करा समाजातल्या प्रत्येक घटकाचा जरी विचार केला तुम्ही आज मला सांगता गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जे भाजप प्रणित खोके सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं आहे ते खोके सरकारने महाराष्ट्रासाठी काहीतरी केलं तुम्ही ऐकले कधी ऐकलंय कधी नाही ऐकलं आपण कुठचंही क्षेत्र घ्या तुम्ही एकतरी क्षेत्र यांनी सोडले का बघ शेतकऱ्यांसाठी जर आपण विचार केला कदाचित इथे मला माहित नाही इथे जास्ती शेतकरी नसतील कारण हा भाग सध्या आपलं शहरी आहे पण आपल्या गावाकडे विचार केला कधी उत्तर महाराष्ट्रातलं कोणी असेल कोणी मराठवाड्यातलं असेल कोणी विदर्भातलं असेल तुम्ही जर विचार करायला लागलात तर गावाकडची आठवण करा जरा आणि आज विचार करा की शेतम शेतकरी आत्महत्या का वाढत चाललेत आपल्या राज्यामध्ये उद्धव साहेबांचं सरकार असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार असत असताना महाविकास आघाडीचं सरकार असताना शेतकरी आत्महत्या होत्या आणि जिथे जिथे आपत्ती कुठची यायची पाऊस असेल गारपीट असेल आपण तशी मदत केली नुसतं शेतकऱ्यांना नाही तर शहरांमध्ये देखील जिथे जिथे पूर आला असेल असेल पाऊस पडला तिथे आपले मंत्री हजर व्हायचे आणि मदत द्यायचे मदत करायचे मी स्वतः तिथे गेलेलो आहे ही आपली महाविकास आघाडीचं सरकार होतं पण दोन अडीच वर्षामध्ये आपण पाहतोय शहर कोलमड कोलमट चाललेली आहेत कोलमडच चाललेली आहेत जे उद्योग आपल्या राज्यात येऊ होते मला माहिती आहे वेदांत कर असेल बल्ड्रंक पार्क असेल मेडिकल डिवाइस पार्क असेल एअरबस स्टार्टचा प्लांट असेल रिन्युएबल एनर्जी पार्क असेल हे सगळं त्यांनी पाठवलं उचलून पाठवलं ते गुजरातला पाठवलं वेदांत फॉक्सकर तर आपल्या ह्याच मावळमध्ये येत होता मतदारसंघ म्हणून बघितलं नव्हतं पण आपल्या राज्यात येते कुठेतरी तळेगावमध्ये येते कुठेतरी हे स्वप्न माझं होतं की आपल्या राज्यात ह्या एका उद्योगामुळे एका फॅक्टरीमुळे साधारणपणे एक लाख तरुण तरुणींना नोकऱ्या मिळाल्या असत्या एक लाख तरुण तरुणांना त्या वेदांता एका उद्योगासोबत ह्या एक लाख तरुण तरुणींच्या सोबत एकशे साठ छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्रीज परिसरात आल्या असत्या आजूबाजूच्या एमआयडीसी मध्ये आल्या जून दोन हजार बावीस पर्यंत आपलं सरकार असे पर्यंत हे शंभर टक्के हा वेदांता फॉक्समॉनचा प्लांट जो आहे तो येणार होता आपल्या राज्यामध्ये आपल्या तळेगावमध्ये आपल्या मावळमध्ये पण ज्या मिनिटाला सरकार बदललं सतरा कि अठरा तारखेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर वेदांत फॉक्सकॉनची काहीतरी बैठक झाली आणि त्या बैठक झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी वेदांत फॉक्सकॉन निर्णय घेतला की महाराष्ट्रातून ते चालले कुठे गुजरात मी गुजरातच्या विरोधात नाही माझं वाद गुजरातची नाही पण ज्या मिनिटाला मला दिसतं की आपल्या महाराष्ट्रातल्या तरुण मुला मुलींची नोकरी रोजगाराची जी संधी आहे ती हातातून घेऊन गुजरातच्या घशात जेव्हा तुम्ही घालता तिथे मी भाजपला लढणार म्हणजे लढणार लढणार म्हणजे लढणारच आज मी तुम्हाला तरुण वर्ग आहे आहे तुम्हाला विचारत तुम्ही माझ्या सोबत उभे राहणार नाही लढाईमध्ये ही लढाई मी एकट्यासाठी लढत नाही मी जेव्हा सरकार पडलं जेव्हा आपल्यासोबत गद्दारी झाली आपल्यासोबत जेव्हा जे काही पाठी खंजीर खुपसलं गेला आपला पक्ष फोडला गेला मी देखील परदेशी जाऊ शकलो असतो दुसरं काहीतरी करू शकलो असतो पण मी माझ्या महाराष्ट्रासाठी थांबलो मी माझ्या महाराष्ट्राच्या मातीसाठी थांबलो मी माझ्या इकडच्या तरुण तरुणांसाठी थांबलेलो आहे मला माहिती आहे की ज्या मिनिटाला भाजपला आपल्या डोक्यावर बसवलं जातं आपल्या महाराष्ट्राचे स्वप्न चिरडली जातात आपल्या महाराष्ट्राच्या तरुण तरुणांची स्वप्न चिरडली जातात कारण भाजप भाजपाचा द्वेष जो आहे तो महाराष्ट्राबद्दल आहे तर महाराष्ट्र द्वेष आता दिसायला लागलेला आहे जसं वेदांत बॉक्सवर असेल बर्न ट्रक पार्क असेल मेडिकल डिवाइस पार्क असेल सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क असेल आता काल पर्वाकडे आपण पाहिलं असेल टेस्ला नावाचा उद्योग आपण आपल्या वेळी आणणार होतो तेव्हा केंद्र सरकारने सांगितलं नाही नाही तुमची एवढी इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे तेवढी इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे ठीक आहे तुम्ही त्यावेळी येऊ दिली नाही आत्ताकडे ह्या मागच्या महिन्यामध्ये टेस्ला उद्योग आपल्या देशात येणार असं ठरलं होतं मी साधा सवाल केला होता तुम्ही महाराष्ट्रात पाठवणार की गुजरातला पाठवणार भाजपचे जे उमेदवार आहेत पियुष गोयल साहेब त्यांनी काय सांगितलं उत्तर मुंबईतले ते उमेदवार आहेत त्यांनी सांगितलं नाही तुम्ही देश म्हणून बघा देश म्हणून तुम्हाला काही वेगळं वागणूक देता येणार नाही ना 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 कदाचित गुजरातला जाईल किंवा कुठेही जाईल आम्ही हमखासपणे काही सांगू शकणार नाही हे तुमच्या महाराष्ट्रातले उमेदवार आहेत हे भाजपचे उमेदवार आहेत मी आज इकडच्या तरुणांना सगळ्यांना विचारत आहे काय चुकलं असतो की आपल्या मिंदे साहेबांनी आपले जे घटना मुख्यमंत्री आहेत त्यांनी जर हमखासपणे स्वतःसाठी हवा आहे काही चुकलं असतं का पण तुम्ही ऐकलं तर असं कधी बोलताना या कधी ऐकलंय का असं काही मागता ना महाराष्ट्रासाठी जे गद्दार खासदार झाले कधी मागताना ऐकले तुम्ही इकडचे जे गद्दार खासदार झाले कालमारकडे मी बातम्या पाहत होतो अनेक लोकांनी सांगितलेलं आहे की खासदाराला आम्ही दहा वर्ष बघितलंच नाही पाहिलंय कुणी नाही पाहिलं अहो माझ्या पक्षात आपल्या पक्षात असताना मी पण ना खूप कमी पाहिजे यायचं ते बैठकीनं कमी वेगळ्या बैठकीनं जसं जाऊ न त्याच्यात जात नाही पण मूळ हा आहे की ह्या महाबईच्या खासदारांनी जे आता जे बसलेले आहेत जे घटनाबाहे आहेत जे गद्दार आहेत त्यांनी वेगांता पक्ष पण महाराष्ट्रातून जात असताना आपण जसा मोर्चा काढला तळेगाव मध्ये आपण जसा मोर्चा ठिकठिकाणी या महाराष्ट्रात काढला जेवढा मी हट्ट धरला होता कदाचित भाजपला हे बाळहट्ट बोलतात ठीक आहे बाळहट्ट मला अधूबाळ बोलतात अधू उद्धव बाळ ठाकरे हे पण बोला चालेल पण अधूबाळ बोलल्यानंतर बाळ हद्द बोलल्यानंतर माझा हा हद्द महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींसाठी आहे इकडच्या भूमिपुत्रांसाठी आहे इकडच्या रोजगारासाठी आहे, आहे। हे जसं प्रायव्हेट क्षेत्रात चाललेलं आहे मी पाहतोय कामगार वर्ग जो आहे इथे एमआयडीसी आहे मी तुम्हाला आज विचारत आहे जे कामगार कायदे आहेत त्यास हेच भाजपचं स्वप्न आहे की कामगार काहीतरी त्यांना बदलायचं नवीन जे फॅड आलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट लेबरचं फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटचं आपल्या परमनंट वाल्यानं बाजूला केलं जाईल काही दिवसांमध्ये नाही काही तासांची नोटीस दिली जाईल कामावरनं काढलं जाईल आणि मग फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट आणि कॉन्ट्रॅक्ट लेबर येईल तुम्हाला हे सगळं मान्य आहे का वर्षात वर्ष जे आपल्या नोकऱ्या आहेत आपल्या हातात जो रोजगार आहे आर्थिक केंद्र जे आपलं महाराष्ट्र आहे आर्थिक शक्ती जी आपली महाराष्ट्र आहे हा सगळा जो परिसर आहे तो गुजरातला पाठवला जाईल तुम्हाला हे सगळं मान्य आहे का हेच काय काल पर्वाकडे मी बघत होतो चला हे प्रायव्हेट क्षेत्र जरी बाजूला ठेवलं तरी सरकारी नोकरी भरती जी आहे पूर्ण महाराष्ट्रातून सगळ्या जिल्ह्यामधून मुलं मुली येत असतात मग ची भरती असो किंवा तलाठीची भरती असो जे काही पेपर असतात वर्ष अभ्यास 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 करत करत असतात असतात दिवस रात्र करून विसरून आणि जेव्हा वेळी पेपर द्यायचा असतो पेपर कधी कधी फुटतो परवाकडची नाही दोन तीन महिन्यापूर्वी बातमी आहे दोनशे मार्कचा पेपर होता तलाठी भरतीचा मार्क किती मिळाला माहितीय का दोनशे चौदा का ईव्हीएम वर होता की भाजपने ठरवलेला पेपर होता इलेक्शन कमिशनचा पेपर होता की काय असं वाटायला लागलेलं पण आज मी तुम्हाला शब्द देत आहे माझ्या नावाने तुम्हाला शब्द देते इंडिया देखील वचन आहे की ज्या आपलं केंद्र सरकार बदल आणि चार जून आपल्या तरुण तरुणींसाठी आणू की हे जे पेपर फोडणारे लोक आहेत त्यांना आपण फोडल्याशिवाय राहणार नाही दहा वाच कमीत कमी लागलीच पाहिजे झालीच पाहिजे पण आज आपण पाहतो हे सगळं सुरू असताना अनेक ठिकाणी काय ज्या बातम्या येतात वाचत असतो आपण इथे महिला खूप मोठ्या संख्येत आलेल्या आहेत किशोरी त्यांचं भाषण झालं मी पाहत होतो आज देशातली परिस्थिती जी आहे जसं तरुणांसाठी काही चांगली नाही आहे तशी परिस्थिती बिकट महिलांसाठी होत चाललेली आहे कर्नाटकामधली एक बातमी आहे ते राक्षचं नाव आहे आपण ऐकलं असेल काय त्या राक्षसाचं नाव रेवण्णा अशा आमचे एक रेवण्णा ते दक्षिण मध्य मुंबई मधून पण उभे आहेत त्याच गँगमधले गँग गँगमधले पण रेवण्णा हजारो महिलांना छळलेले हजारो महिलांचे रेप केलेले आहेत व्हिडिओ बनवलेले आहेत ते व्हिडिओ आत्ता सगळीकडे फिरायला लागलेले आहेत महिला हैराण झाल्या त्रस्त झाल्या कोणाकडे जायचं भाजपचं सरकार होतं सरकार बदलल्यानंतर तर काँग्रेसच्या हातात ते सगळे व्हिडिओ गेले आणि आज आपण पाहतोय त्या रेवण्णाला प्रचार करायला प्रधानमंत्री स्वतः आले होते त्या रेवण्णाच्या प्रचारासाठी भाजपचे मोठे मोठे नेते आले होते त्याच रेवण्णाच्या प्रचारानंतर मतदानाच्या दिवशी मतदान झाल्यानंतर तिथून जर्मनीला पळायला ह्याच भाजपाने मतदान केलं आज मी महिलांना विचारतो इथे हे आश्रय भाजपचं सरकार आपल्याला परवडणार कर आहे का हे आश्रय भाजपचं सरकार तुम्हाला आवडतं का जो महिलांवर बलात्कार करतो हजारो महिलांना छळतो त्याला पळून लावण्याचं नाही पण पळण्यासाठी मदत करणार सरकार तुम्हाला मान्य आहे का कितीतरी तिथे आपल्याकडे उदाहरण महाराष्ट्रामध्ये पाहिलं गेलं तर दोन असे मंत्री आहेत दोन असे मंत्री आहेत एक मंत्री असे आहेत गद्दार ज्यांनी सुप्रियाताई सुळेना घानेड्या शिवाय टीव्हीवर दिल्या होत्या आपलं सरकार असतं तर आपण त्यांची हकालपट्टी केली असती पण ह्याच सरकारमध्ये त्यांना पदोन्नती मिळालेली आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या बाजूला गे बसवलं गेलेलं आहे असं सरकार तुम्हाला मान्य आहे का दुसरे असे मंत्री आहेत आपल्याच काळात त्यांच्यावर आरोप झाले होते बलात्काराचे आरोप झाले होते महिलांना छळण्याचे आरोप झाले होते उद्धव साहेबांनी पुढे मागे न बघता राजकीय पडसाद काय उमटतील न बघता गेट गेटआउट म्हणून त्यांची हकालपट्टी केली होती आपलं सरकार पडल्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या बाजूला त्यांना बसवलेलं आहे या विंदे सरकारच्या मध्ये त्यांना मंत्री केलेलं आहे हे सरकार तुम्हाला मान्य आहे का हे कुठचं सरकार आहे कसं सरकार आहे आणि बा हे सगळं एका बाजूला सुरू असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय हे बाहेरचे लोक आहे बाहेरचे नेते येत आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातून सांगतात असली सेना कोण आणि नकली सेना कोण आहे तुम्ही मला सांगा असली सेना कोण आहे नकली सेना कोण आहे कोण आहे असली सेना एकच सेना आहे ना ज्या सेनेने भाजपला पंचवीस वर्ष साथ दिली ज्या ठाकरे परिवाराने ठाकरे परिवार जेव्हा मी बोलतो मी एकटा नाही तुम्ही सगळे जे शिवसैनिक आहात तुम्ही पण आमचा परिवार आहात ह्याच परिवाराने भाजपला आणि भाजपच्या मदत केली होती त्यांच्या सोबत उभं राहत राहिले होतो देश त्यांच्या सोबत नव्हतं तेव्हा आपण त्यांच्या सोबत होतो आज महाराष्ट्रात येऊन सांगत आहेत असली सेना कोण नकली सेना कोण काल तर भयानक प्रकार झालेला आहे काल तुम्ही विचार करा उद्धव साहेब काय मनस्थितीत असतील काय ते विचार करत असतील कोणीतरी बोलले नकली संतान एवढ्या खालपर्यंत चाललेला आहे सगळा प्रचार हा भाजपचा प्रचार तुम्हाला मान्य आहे हा भाजपचा प्रचार तुम्हाला मान्य आहे याच भाजपाने या देशावर जसा अन्याय केला महाराष्ट्रावर करत राहिले पण याच भाजपाने दहा वर्षापूर्वी आपल्याला फसवलं पाच वर्षापूर्वी आपल्याला फसवलं एकोणीस मध्ये पण तेच सांगितलं होतं चौदा मध्ये पण सांगितलं होतं की अच्छे वाले आणेवाले आपण प्रचार केला होता ना अच्छेदीन आणेवाले आपण पण घरोघरी गेलो होतो सांगितलं होतं काला धन पडतील प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख येतील ला, आले कोणाच्या खात्यात आले कोणाच्या खात्यात आलेच तिथे हात वरती करा जरा आलेत खात्यात नुसतं त्या खोकेवाल्यांचे आलेत आपल्या खात्यात काही आलं नाही पण भाजपाची ही अशोक आता आहे आणि लक्षात घ्या तुम्ही व्हॉट्सअपवर जे हल्ली तो ध्रुव मराठी फोडत असतो त्यांचं सगळं भांडण पण भाजपाची ही यशोगाथा आहे इथे प्रत्येकाला वाटत असेल अरे मला माझ्या खात्यात पंधरा लाख आले नाही पण कुठच्या तरी मागे कोणीतरी बसलं त्याच्या खात्यात पंधरा लाख आले नाहीत भाजपाची ही अशोकाता आहे प्रत्येकाला वाटत असेल की कदाचित प्रधानमंत्री आवास योजनेत जे प्रधानमंत्री महोदय बोलले होते की दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना घरं मिळतील कदाचित मला मिळालं नाही पण तिथे मागे कोणतरी उभा आहे त्याला मिळाला असेल भाजपाची ही अशोकाता आहे की सगळ्यांना वाटतं की इथे विकास जरी झाला नसेल तरी विकास कुठेतरी झाला असेल विकसित भारत इथे नसेल तर अमेरिकेत देखील असेल पण आज परिस्थिती ही आहे की सोशल मीडियावर सगळे बोलायला लागलेत बघायला लागलेले आहेत परिस्थिती ही आहे की परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत परिस्थिती ही आली आहे की देशभरात भाजप दहा वर्षात काय केलं हे सांगू शकत नाही पण असली सेना कोण नकली सेना कोण असली संतान नकली संतान मटन मास मच्छी याच्यावर आलेले आहेत तुम्ही मला सांगा आपल्याला असं सरकार परवडणार आहे का की जे तुम्हाला सांगतं की तुम्ही मटन मास मच्छी खायला पाहिजे की नाही खायला पाहिजे परवडणार आहे आपल्याला असं सरकार डोक्यात बसून चालणार आहे का जे तुम्हाला सांगतं की अमूक दिवशी तुम्ही हा रंग घातला पाहिजे की तो रंग घातला पाहिजे नवरात्री ठीक आहे का आपण ध्ये व्हॉट्सअपवरती घालतो पण प्रत्येक दिवशी हे भाजप कोण होतं हिंदुत्वाचं सर्टिफिकेट देणार आहे हे भाजप कोण होतं तुम्हाला काय घालायचं काय नाही घालायचं काय खायचं आणि काय नाही खायचं हे सांगायला भाजप म्हणजे कोणी धर्मगुरू नाही आपला धर्म हा संविधान असायला पाहिजे आणि तेच संविधान आज भाजपाला बदलायचं आहे लक्षात घ्या ही लढाई नुसतं काही दोन चेहरे नाही आहेत ही लढाई कोण प्रधानमंत्री बनेल एवढी नाहीये ही लढाई या मतदारसंघातून कोण जिंकेल एवढी नाहीये ही लढाई आपल्या देशाच्या संविधानाचं रक्षण होणार की नाही ती लक्षात ठेवून तुम्ही मतदान केलं पाहिजे आज ह्या देशात भाजपचा जेवढा महाराष्ट्र द्वेष आहे तेवढाच द्वेष हा भाजप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं करतं त्यांच्या मनात हाच द्वेष आहे त्यांच्या मनात हाच विचार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी एक व्यक्ती एक महामानव महाराष्ट्रातून जन्माला येतेच कशी आणि आम्ही त्यांचं संविधान पाळतोच कसं हे भाजपाच्या मनात आहे तुम्ही मला सांगा आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत की नाही आहोत ना आणि हीच आंबेडकर प्रेमी जनता ह्या भाजपला संविधान बदलू देणार आहे का संविधान बदलू देणार आहे का नाही कशी कारण संविधानचं बदललं तर आरक्षण आपले अधिकार तर गेलेच लोकशाही पण जाणार आज जसे आपण जमलो आहोत नाही तुमच्या घरोघरी काही कुठे जास्ती बोलत नाहीये पण तुमच्या घरोघरी सीसीटीव्ही लावले जातील तुमच्या फोनवर पेकेसिस टाकलं जाईल तुम्ही काय बोलताय कसे वागताय कुठे जाताय आहे सगळीकडे लक्ष ठेवलं जाईल आणि हे जर आपल्याला सगळ्यांना नाकारायचं असेल तर तेरा तारखेला आपल्याला घरातून उतरून मतदान करायलाच लागेल मतदान करायला तयार आहात संविधान रक्षणासाठी तयार आहात लोकशाहीच्या रक्षणासाठी तयार आहात महाराष्ट्राच्या स्वाभिमानसाठी लढणारे तयार आहात तर तयार असाल तर तुम्ही मला सांगा आपलं चिन्ह कुठचं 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 या निरादा केला मशालीवर मतदान करा आणि देशातला अंधकार दूर करा धन्यवाद जय हिंद लाईक कमेंट Share and subscribe.